रोज एक लाडू खा आणि मस्त अशी एनर्जी मिळवा. आज मस्त असे कमालीचे लाडूची रेसि रेसिपी मी घेऊन आलेली आहे. शरीराला थंडावा देणारी आहे आणि भरपूर एनर्जी देणारे अशी ही लाडूची रेसिपी आहे. शिवाय झटपट होणारी आहे आणि घरच्या साहित्यात होणारी आहे. खूप आपल्याला सामानाची जुळवाजुळव करायची गरज नाही आहे. घरात ते सामान, त्या सामानात आपण मस्त असे लाडू बनवूया. खूप हेल्दी आहे, टेस्टी आहे. रोज सकाळी एक लाडू दुधासोबत खा, नाही दुधासोबत खाल्ले असाही एक लाडू खाल्ला तरी भरपूर एनर्जी मिळेल. आता उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यात आपल्याला भरपूर थकवा येतो, तर असे हे लाडू बनवून तुम्ही नक्की खा उन्हाळ्यात. तर मी ते गॅसवर कढई ठेवली आहे आणि अर्धा कप मी घेतला आहे तूप. तर त्यातलं थोडंसं तूप आपण कढईत घालूया आणि अगदी थोडं थोडं तूप वापरून आपल्याला हे लाडू करायचे आहेत. एका वेळेला खूप तूप वापरायचं नाही. आणि मी नंतर घेतलं एक छोटं बाऊल गव्हाचं पीठ. तर हे गव्हाचं पीठ जे आपण चपात्या बनवतो तेच गव्हाचं पीठ आहे, ते सुद्धा तुपात घालायचं आणि मस्त असं कमी गॅसवर हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता गव्हाचं पीठ हे खूप हेल्दी आहे, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आणि तूप अगदी थोडं थोडं घालायचं, अगदी दोन दोन चमचे तूप घालून आपल्याला हे पीठ मस्त असं कलर येतपर्यंत, छान असा ब्राऊन कलर येतपर्यंत, डार्क कलर येतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवायची, गॅस वाढवायची नाही. गॅस वाढवली तर काय होणार, पीठ जळल्या जाईल, कच्चं राहील आणि लाडू पण आपले मग ते खराब होते. तर असंच कमी गॅसवर मस्त आपण हे पीठ भाजून घेऊया. साधारण वीस ते पंचवीस मिनिटे लागतील, थोडा वेळ लागतो पण रिझल्ट मात्र अगदी मस्त मिळेल. त्यामुळे कंटाळा करू नका आणि छान कमी गॅसवर मस्त हे पीठ भाजून घ्यायचं. तर इथे मी पूर्ण अर्धा कप पीठ, अर्धा कप तूप पूर्ण घातलेलं आहे. अर्धा कप तूप लागलेलं आहे. परत जर लागलं तर आपण अजून घेऊया. तर परत मी दोन चमचे तूप घेतलं आहे, त्यातलं एक चमचा तूप घातलेला आहे आणि हे पीठ थोडं ओलसर होतपर्यंत आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता सुरुवातीला पिठाचा रंग कसा होता आणि आता पिठाचा रंग कसा आहे. तर आता इथे पीठ मस्त आपलं भाजलं गेलेलं आहे आणि मस्त स्वयंपाकघरात छान असा जो सुगंध पसरलेला आहे तुपाचा आणि पीठ भाजल्याचा. साधारण मला इथे हे पंचवीस मिनिटं लागले तूप भाजायला. आणि आता हे आपण थोडं थंड करायला ठेवूया. तुम्ही बघू शकता मस्त असं रवेदार आपलं पीठ भाजल्या गेलेलं आहे आणि असंच भाजायचं, कंटाळा करायचा नाही. तुम्ही बघू शकता किती सुरेख कलर आला आपल्या पिठाला. तर आता हे आपण थोडं गॅस मी बंद केलेली आहे आणि आता हे आपण थोडं गार करून घेऊया.
आणि आता मी इथे घेतलं आहे मखाणा. तर मखाणा ज्या बाउलने मी पीठ घेतलं आहे तेवढेच मी मखाणासुद्धा घेतलेला आहे. आणि मखाणा हे कॅल्शियमनी भरपूर आहे, त्यात भरपूर कॅल्शियम आहे. आणि आता हा मखाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर गॅसवर मी ठेवला आहे छोटा पॅन, त्यात घालायचे मखाणे आणि मखाणे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. खूप डार्क कलरमध्ये भाजायचे नाही, हलकेसे भाजून घ्यायचे. त्याला आपण ज्यांना कॅल्शियमची कमी आहे त्यांनी असा हा मखाणा खावा, भरपूर कॅल्शियम आहे. रोज मखाणा खायला हरकत नाही, तुम्ही कसंही खाऊ शकता, खीर बनवून किंवा मग लाडू बनवून कसंही तुम्ही खाऊ शकता. तर इथे मखाणा आपले भाजले गेलेले आहेत. थोडे गार झाले की ते आपण मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि याची आपण एक जाडसर पावडर करायची. अगदी बारीक पावडर करायची नाही, थोडी जाडसरच आपण पावडर करायची. तर इथे पावडर मी मस्त केलेली आहे. त्याच पॅनमध्ये मी घेतलं आहे सुकं खोबरं. सुकं खोबरं जेवढं मी पीठ घेतलं तेवढंच मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता हे सुकं खोबरंसुद्धा आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे, पण एक लक्षात ठेवायचं, याला खूप असा डार्क कलर येऊ द्यायचा नाही, हलकंसं भाजून घ्यायचं आहे. आणि हे सुद्धा आपल्या शरीराला छान असं थंडावा देणारं आहे. एक साधारण दीड ते दोन मिनिट हे मी भाजून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हलकासा त्याला रंग आलेला आहे. बस एवढंच आपल्याला भाजायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही. आणि गॅस कमी ठेवायची आणि कमी गॅसवर भाजायचं. तर आता हे मी गार करून घेतलेलं आहे आणि थंड झाल्यानंतर हाताने हलकंसं त्याला आपण बारीक करून घ्यायचं. खूप बारीक करायचं नाही, अगदी त्याची पावडर करायची नाही, हलकंसं हाताने त्याला थोडंसं क्रश करून घ्यायचं. त्याच पॅनमध्ये मी घेतलं आहे दोन चमचे तूप. तूप थोडंसं गरम करायचं आणि त्यात मी घेतले पाच सहा बदाम घेतलेले आहेत आणि पाच सहा काजू घेतले, बारीक तुकडे करून घेतले. हे सुद्धा आपण थोडेसे फ्राय करून घ्यायचे. उन्हाळा आहे म्हणून मी कमी घेतले, नाही घेतले तरी चालेल. आणि उन्हाळ्यात एवढे काजू बदाम खायला काही हरकत नाही. तर हे हलकेसे आपण फ्राय करून घ्यायचे. एक चमचा चिरोंजी घालायची आणि एक चमचा खसखस घालायची. खसखससुद्धा खूप आपल्या शरीराला ताकद देतं. आणि हलकंसं भाजून घेऊन गार करायला ठेवायचं, खूप भाजायचं नाही. एक साधारण एखाद मिनिटभर आपण हे फ्राय करून घ्यायचं. तर आता मी इथे घेतले मिश्री, ही कुठल्याही किराणा दुकानात आपल्याला मिळेल आणि याची आपल्याला आता पावडर करून घ्यायची आहे. कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळेल आणि मिक्सरमध्ये फिरवून आपण हे याची पावडर करून घेऊया. तर इथे आपलं पीठसुद्धा गार झालेलं आहे, हलकंसं गरम आहे. मी त्याला काढलं आहे एका परातीत, परातीत काढून घ्यायचं.
आणि नंतर आपण त्यात घालायचं सुकं खोबरं, जे आपण भाजून ठेवले होतं ते सुकं खोबरं आपण यात घालायचं. आणि मखाणा जो आपण भाजून बारीक केला होता तो मखाणासुद्धा त्यात घालायचा. आणि ड्रायफ्रूट जे आपण भाजले होते, थोडेसे तुपात परतले होते, ते पण त्यात घालायचे. आणि आता हे हलक्या हाताने आपण मस्त असं मिक्स करून घेऊया. अगदी हलक्या हाताने करायचं, नाही तर ते सुकं खोबरं भाजलेलं आहे ते लगेच बारीक होईल. त्यामुळे हलक्या हाताने हे छान असं आपण मिक्स करून घेऊया. खूप एनर्जी देणारे लाडू आहेत आणि झटपट होणारे, शिवाय चवीला अगदी अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की एकदा हे लाडू तयार करून बघा. तर इथे मी हे सर्व असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण यात घालायचं मिश्री, जी मिश्री आपण बारीक करून घेतलेली होती ती बारीक करून घेतलेली होती, जी पावडर करून घेतली होती ती घालायची. आणि ही मिश्री तुम्हाला कुठेही मिळेल, कुठल्याही किराणा दुकानात सहज मिळेल. आणि नसेल तर मग पिठी साखर वापरली तरीही चालेल. तर यात आपण घालायचे मिश्री जी पाव जी आपण पावडर करून घेतली होती ती घालायची आणि ते सुद्धा आपण मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आता याचं प्रमाण तुम्हाला किती गोड लागतं त्या अंदाजे तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी हे सर्व छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि लाडूचं आपलं मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. गरज वाटलीच तर वरून एखादा चमचा तूप तुम्ही त्यात घालू शकता. तर आता आपण मस्त असे लाडू बांधून घेऊया. लहान मोठे कशाही आकाराचे तुम्ही लाडू बांधू शकता. जर लाडू बांधायला होत नसेल, जमत नसेल तर मग काय करायचं, थोडंसं तूप गरम करायचं, थोडंसं गरम तूप घालायचं आणि मिक्स करून घ्यायचे, लाडू बांधायचे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपला हा लाडू बांधला गेलेला आहे. वेगळं असं तूप आपल्याला गरज पडली नाही आहे. तर दुसरा लाडूसुद्धा आपण असाच बनवूया. तर अर्धा कप तूप आणि सोबतीला एक चमचा तूप एवढंच तूप मी वापरलेलं आहे. परत आपल्याला जास्त तुपाची गरज नाही आहे. तर दुसरा लाडूसुद्धा आपण असाच बांधून घेऊया आणि सहज बांधल्या जात आहेत. तर दुसरा लाडूसुद्धा आपला तयार आहे आणि अशाच प्रकारे आपण सर्व लाडू बांधून घेऊया. तर हे गव्हाच्या पिठाचे लाडू आहेत, टेस्टी आहे, हेल्दी आहे. रोज सकाळी दुधासोबत खा, असे का भरपूर एनर्जी देणारे आहेत, कॅल्शियमने भरपूर आहेत आणि बनवायला सोपे आहेत आणि अगदी घरच्या साहित्यात कमीत कमी साहित्यात बनवलेले आहेत आणि शरीराला थंडावा देणारे, ताकद देणारे हे लाडू आहेत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आणि आता भरपूर ऊन आहे त्यामुळे असे हे लाडू बनवायला हरकत नाही. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलेच तर लाईक करा.